नमस्कार, आज आपण पाहणार आहोत acidity म्हणजेच आम्लपित्ताच्या त्रासावरील घरगुती उपचार. acidity किंवा आम्लपित्ताचा त्रास प्रत्येकालाच केव्हा ना केव्हा तरी होतो. निकृष्ट दर्जाच्या अन्नामुळे, फास्ट फूडमुळे, अवेळी जेवणामुळे किंवा पुरेशी झोप न झाल्यानेही आम्लपित्ताचा त्रास होतो. कधीकधी ताणतणावामुळे acidity वाढते. छातीत जळजळ होणे, पोटात तीव्र वेदना होणे, उलटी होणे, मळमळ होणे, डोकेदुखी अशी ही आम्लपित्ताची लक्षणं आहेत. वारंवार मसालेदार पदार्थ खाणे, तिखट अन्न खाणे, तळलेले बाहेरचे अन्न खाणे, अतिधूम्रपान करणे किंवा मद्यपान करणे, सतत काळजी करणे किंवा ताण घेण्यानेही ॲसिडिटीचा त्रास होतो. ॲसिडिटीवर स्वतःच्या मनाने अँटाॲसिड गोळ्या वारंवार घेणे शरीरासाठी घातक असून अशा गोळ्यामुळे आम्लपित्तावर तात्पुरता फरक दिसून येतो, परंतु असे काही घरगुती उपाय आहेत की ज्याने आम्लपित्तावर कायमस्वरूपीचा फरक पडू शकतो. तर चला जाणून घेऊयात काही घरगुती उपाय. उपाय क्रमांक एक, तुळशीची पाने. तुळशीच्या पानांमध्ये पोटाला आराम पडावा असे गुणधर्म असतात. छातीमध्ये जळजळ असल्यास तुळशीची चार ते पाच पाने चावून खावीत किंवा तुळशीच्या काही पानांचा कपभर पाण्यात उकळून काढा करावा आणि तो काढा प्यावा. उपाय क्रमांक दोन, बडीशेप. बडीशेप खाल्ल्याने अन्नपचन चांगले होते. अपचन किंवा पोट फुगत असेल तर बडीशेपचा काढा करून किंवा बडीशेप चावून खाल्ल्याने पचनसंस्था निरोगी राहते, त्याचबरोबर आम्लपित्ताचा त्रासही कमी होतो. उपाय क्रमांक तीन, दालचिनी. दालचिनी हे नैसर्गिक अँटॅसिड म्हणून ओळखले जाते. दालचिनीमुळे बिघडलेली पचनक्रिया ठीक होऊन अन्नपचन व्यवस्थित होते. दालचिनीमुळे शरीरातील पोषणमूल्य शोषण्याचे कार्य सुरळीत होते. दालचिनीमध्ये अनेक पोषणमूल्य आहेत. ॲसिडिटीसाठी दालचिनीचा काढा जरूर प्यावा. उपाय क्रमांक चार, ताजे ताक. ताक हे आम्लपित्तावर अत्यंत प्रभावी आहे. सैंधव मीठ आणि कोथिंबीर टाकून ताक प्यायल्यास छातीतील जळजळ कमी होते. मसालेदार किंवा तिखट पदार्थ खाल्ल्यानंतर ॲसिडिटीचा त्रास झाल्यास ताजे ताक त्यावर रामबाण उपाय आहे. ताक हे पोटातील acidity शमवण्याचे काम करते. उपाय क्रमांक पाच, गूळ. गुळामधील मॅग्नेशियममुळे आतड्यांची शक्ती वाढते. जेवणानंतर गुळाचा एक खडा खाल्ल्यास अन्नपचन चांगले होते. गुळामुळे आपली पचनसंस्था अल्कलाईन राहते आणि त्याचबरोबर ॲसिडिटीही कमी होते. म्हणून जेवणानंतर गुळाचा खडा नियमित खावा. उपाय क्रमांक सहा, लवंग. लवंगेमध्ये वात तयार न होण्याचे गुणधर्म असतात, त्यामुळे लवंग खाल्ल्यास गॅसेसचा त्रास कमी होतो. वातूळ पदार्थ तयार करताना त्यामध्ये लवंग घातली तर गॅसेस होत नाहीत. लवंग व वेलची जेवणानंतर खाल्ल्यास ॲसिडिटीचा त्रास होत नाही. पोटाच्या विकारावर लवंग ही अत्यंत गुणकारी आहे. उपाय क्रमांक सात, आले. आल्यामध्ये अन्नपचनासाठी आवश्यक असणारे दहा शामक गुणधर्म आहेत. पोटातील ॲसिड न्यूट्रलाइज करण्यासाठी आल्याचा तुकडा चावून खावा किंवा आल्याचा रस घेतल्यास नेहमीच फायदा होतो. मळमळ, उलटी, पित्त होणे यावर आल्याचे पाचक सर्वोत्तम औषध आहे.
उपाय क्रमांक आठ, जिरे. जिरे हे अतिशय उत्तम ॲसिड न्यूट्रलायझर आहे. जिऱ्यामुळे अन्नपचन सुधारते, तसेच पोटातील वेदनाही कमी होतात. पोट दुखत असल्यास जिऱ्याची पूड कोमट पाण्यात घालून प्यायल्यास जेवण किंवा जेवणानंतर जिऱ्याचा काढा घेतल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. उपाय क्रमांक नऊ, थंड दूध. acidity झाल्यावर थंड दूध घेणे हा एक अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय आहे. दुधाने पोटातील ॲसिड कमी होते. दुधामध्ये असलेले कॅल्शियम हे अल्कलाईन गुणधर्माचे असते, त्यामुळे पोटातील ॲसिड न्यूट्रलाइज होते. त्यामुळे रात्री झोपताना थंड दुधाचे प्राशन करावे. उपाय क्रमांक दहा, आले आणि लिंबाचा रस. अर्धा इंच आलं खिसून घ्यावं आणि त्यावर थोडा लिंबाचा रस घालावा. ते चांगलं मिक्स करून थोडं थोडं खावं. ॲसिडिटीमध्ये यामुळे चांगला आराम मिळतो. उपाय क्रमांक अकरा, केळी. केळीमध्ये नैसर्गिक अँटाॲसिड असते. केळामुळे अन्नपचन सुरळीत होते. थोड्या प्रमाणात ॲसिडिटीचा त्रास असल्यास केळी खाणे हा त्यावरील अत्यंत सोपा उपाय आहे. कलिंगड, डाळिंब व सफरचंद हे सुद्धा ॲसिडिटीवर फायदेकारक आहेत. उपाय क्रमांक बारा, शहाळ्याचे पाणी. शहाळ्याच्या पाण्याने शरीरातील ॲसिडिक लेवल कमी होते. यामुळे पोटात आवश्यक असलेले म्युकस तयार होते. यामुळे अतिरिक्त प्रमाणात ॲसिड तयार झाल्यास पोटाचे रक्षण होते. शहाळ्याच्या पाण्याने अन्नपचन सुधारते व आम्लपित्त कमी होते. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित.